अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे नेते तसेच इंडिया आघाडीचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांची प्रीतीताई जयस्वाल यांनी नायगाव जिल्हा नांदेड येथे भेट घेतली. तसेच मराठवाड्यात येणाऱ्या नांदेड हिंगोली जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले असल्याने सरकारकडून नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळवून देण्यासाठी मागणी करावी, जेणेकरून नुकसान भरपाई मिळाल्यास शेतकऱ्यांना दिलासा मिळेल, अशी विनंती राहुल गांधी यांना प्रीती जयस्वाल यांनी केली. तसेच येणाऱ्या विधानसभेत सक्षम नेतृत्व असलेल्या महिलांना विधानसभा निवडणूक लढण्याची संधी द्यावी, अशी मागणी देखील राहुल गांधी यांना प्रीती जयस्वाल यांनी केली. त्यावेळी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची देखील भेट प्रीती जयस्वाल यांनी घेतली. MAHA NEWS seven करिता गोपाल सातपुते, हिंगोली.